प्रमुख कार्यकर्ते, आलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, मुरबाड शहराच्या बाबतीतली तुम्हाला कल्पना आहे की मुरबाड शहर हे गेल्या दहा वर्षामध्ये झपाट्याने बदलत आहे. यापूर्वी नगरपंचायत होती, नगरपालिका ग्रामपंचायत होती, पण विकासाचा पत्ताच नव्हता. गेल्या कित्येक वर्षापासून या मुरबाड गावाला शहरीकरणाचा कधी दर्जा मिळालाच नव्हता आणि ज्या वेळेला नगरपंचायत झाली आणि विकासाचा झपाटा सुरू झाला, आज पाहता पाहता मुरबाडचं परिवर्तन एखाद्या चांगल्या शहरासारखं होतंय, याला तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. इथे बरेच उत्तर भारतीय, आप लोग उत्तर भारतीय भी यहाँ बहुत साल से देखते होंगे, पुराना मुरबाड और अभी का मुरबाड, इसमें फर्क है ना। ना पीने के लिए पानी था, ना चलने के लिए रास्ता, ना बिजली का कोई सहारा, ना हेल्थ का कोई ठिकाना। यह ऐसा मुरबाड था, लेकिन वो पूरा पलटी हो गया और अभी इतना अच्छी तरह से डेवलप किया है कि कहां से भी जाएंगे तो रास्ता अच्छा मिलेगा, कहां से भी पानी पिएंगे तो अच्छा ही पानी मिलेगा और बाकी भी सुविधा सब बारे में आप लोगों को मिली है. तो आप लोग उत्तर भारतीय भी यहाँ मुरबाड में रहते हैं तो मुरबाड में आप लोग को भी ऐसा लगना मांगता है कि हमारा शहर है, अभी गांव नहीं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या शहराचा विकास करताना नगर पंचायतीच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केल्यामुळं एक चांगला विकास या भागाचा होतो. हा वार्ड सुद्धा तसा मोठा वार्ड आहे. या वार्डात सुद्धा रस्ते चांगले व्हावेत ही भूमिका आपल्या नगरसेविका पण मागत असतात आणि त्यांना सुद्धा निधी दिला पाहिजे या भूमिकेतून आम्ही सुद्धा असतो. कारण शेवटी नागरिक कुठल्या पक्षाचा नसतो, कुठल्या जातीचा नसतो, कुठल्या धर्माचा नसतो, तो शहराचा असतो आणि शहराच्या नागरिकांना आपण सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून सचिन शेळके आणि त्यांच्या नगरसेविका पत्नी यांना कधीही ती अडचण येऊ देणार नाही अशा प्रकारचा या वार्डाच्या बाबतीमध्ये आपण दिलासा देऊया आणि चांगल्या विचारातून हे घडलं पाहिजे. आज बराचसा बदल दुसरा करत असताना मला आनंद वाटेल की नॅशनल हायवे आता होतोय. नॅशनल हायवे जर झाला तर मला वाटतं पंधरा ते वीस मिनिट, वीस पंचवीस मिनिटाच्या आतच आपला कल्याणला आपण पोहोचणार आहोत. पण मुंबईला जर जायचं असेल आपल्याला तर आपल्याला कल्याणला जायला लागणार नाही. रायत्यावरून आपण अटल जो वडोदरा एक्सप्रेस होतोय त्या मार्गे आपण गेलो तर मोजून एक तासाच्या आत आपण सी एस टीला पोहोचणार आहोत. एवढं चांगला रस्ता आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा होतोय आणि चांगल्या विचारातून जोडण्याचा प्रयत्न करतोय. मुरबाड हे कोणी कधी कोणी पाहिलेलं नव्हतं. पूर्वीच्या आमदारांच्या काळामध्ये मुरबाड शहराला प्यायला पाणी नव्हतं. मी ज्यावेळेला आमदार झालो त्या टायमाला घोषणा होती, पंधरा वर्षात केलंय काय, आम्हाला प्यायला पाणीच नाही. आणि पुन्हा एकदा दोनदा त्यांनी अनुभवलं, इथं शहराचा कायापालट झालाच नाही. आपण एक योजना आपली पूर्ण झाले, ती चालली अजून चांगल्या प्रकारची योजना आहे, तरी दुसरी योजना आपण मंजूर करून घेतली. भुयारी गटार योजना आता आपण मंजूर करून घेतली. विकासाला निधी अजिबात कमी पडत नाही. एस टी डेपो आपण आपला काम सुरू केलंय आणि एस टी डेपो पूर्ण झाल्यावर आपण मुरबाड कल्याण या सर्व बस या एसी सुरू करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोकांना एसीचा प्रवास मिळावा आणि चांगल्या प्रकारची त्यांना दिशा मिळावी. ही भूमिका आपण चांगल्या पद्धतीने घेतोय. राहिला लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल, महायुतीचा उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर आहे. सगळ्या भागामध्ये एक चांगलं वातावरण आहे. समोर उमेदवार एक ठेकेदार आहे, ज्यांनी या तालुक्याच्या ठेकेदारीमध्ये संपूर्ण बर्बादी केलेली आहे. अशा माणसाला मुरबाड कधीच पसंत करणार नाही आणि पसंत करण्याला त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचा विचारही नाही. अगदी भ्रष्टाचाराने बरबटलेली ही माणसं ठेकेदारीच्या माध्यमातून बदनाम झालेली ही पुन्हा मुरबाडमध्ये आतमध्ये शिरकाव करू पाहत असतील तर माझा मुरबाडचा मतदार कधीच त्यांना थारा देणार नाही. आणि हाच विश्वास तुम्हाला आहे की पंधरा वर्षामध्ये तुमच्या आमदारावर कधी असं कोणी शिंतोडे उडवलं नाही, कुठल्या ठेकेदाराकडून पैसे घेतल्याचा कधी आरोप नाही आणि स्वतः ठेकेदार झालो नाही. आपल्याला फक्त एकच काम केलं आपण, आपल्या शहराचा विकास हाच माझा ध्यास. आणि म्हणून आपल्याला विनंती करेल, आपला एक दिवस माझ्यासाठी, पाच वर्ष तुमच्यासाठी. पहिलं नाव आहे माझं, ज्या दिवशी मतदानाला जाल शोधण्याची गरज नाही, पहिल्या नावावरच कमल निशाणीवर बटन दाबून मला विजयी करा आणि आशीर्वाद द्या, हीच विनंती करतो.